देवाच्या प्रिय मुलांचे माझ्या चॅनेलवर स्वागत आहे. दररोज AUDIO BIBLE वाचन मिळविण्यासाठी सदस्यता घेण्यास विसरू नका. लाईक बटण दाबा आणि हा ऑडिओ तुमच्या मित्र आणि कुटुंबासह शेअर करा. येशू तुम्हाला आशीर्वाद देईल.
स्तोत्रसंहिता 33. अहो नीतिमानानो, परमेश्वराचा जयजयकार करा. सरळ माणसांना स्तुतिगान शोभते. वीणेवर परमेश्वराचे उपकारस्मरण करा. दशतंतू वाद्यावर त्याचे गुणगान गा. त्याच्यापुढे नवे गीत गा. जयघोष करीत कुशलतेने वाद्ये वाजवा. कारण परमेश्वराचे वचन सरळ आहे, त्याची सर्व कृती सत्याची आहे. त्याला नीती आणि न्याय ही प्रिय आहेत. परमेश्वराच्या वात्सल्याने पृथ्वी भरली आहे. परमेश्वराच्या शब्दाने आकाश निर्माण झाले, त्याच्या मुखश्वासाने आकाशातील सर्व सैन्य निर्माण झाले. तो समुद्राची जले राशीसारखी एकवट करीतो, महासागराचे निधी साठवितो. अखिल पृथ्वी परमेश्वराचे भय धरो, जगात राहणारे सर्व त्यांचा धाक बाळगोत. कारण तो बोलला आणि अवधे झाले, त्याने आज्ञा केली आणि सर्व काही स्थिर झाले. राष्ट्राच्या मसलती परमेश्वर निरर्थक करीतो, लोकांचे संकल्प निष्फळ करीतो. परमेश्वराची योजना सर्व काळ टिकते, त्याच्या मनातील संकल्प पिढ्यानपिढ्या कायम राहतात. ज्या राष्ट्राचा देव परमेश्वर आहे, ज्या लोकांस त्याने आपल्या वतनाकरिता प्रजा म्हणून निवडले आहे ते धन्य. परमेश्वर आकाशातून पाहतो, सर्व मानवजातीला निरखितो. तो आपल्या निवासस्थानातून पृथ्वीवर राहणाऱ्या सर्वांना निहाळून पाहतो. त्या सर्वांची हृदये घडणारा व त्याची सर्व कामे जाणणारा तो आहे. कोणीही राजा मोठ्या सैन्यबलाने जय पावतो असे नाही, वीर पुरुष आपल्या पराक्रमाने निभावतो असे नाही. जयप्राप्तीसाठी घोडा केवळ व्यर्थ होय, त्याला आपल्या महाबळाने कोणाचा बचाव करिता येणार नाही. पहा, जे परमेश्वराचे भय धरितात व त्याच्या दयेची अपेक्षा करीतात त्याचा जीव मृत्यूपासून सोडवावा व दुष्काळात त्याचा प्राण वाचवावा म्हणून त्याच्यावर त्याची नजर असते.
आमचा जीव परमेश्वराची प्रतीक्षा करीत आहे. आमचे सहाय्य व ढाल तोच आहे. त्याच्या ठाई आमच्या हृदयाला आनंद आहे, कारण त्याच्या पवित्र नावावर आमची श्रद्धा आहे. हे परमेश्वरा, आम्ही तुझी आशा धरिली आहे, म्हणून आम्हावर तुझी कृपादृष्टी असो.